जलजीवन मिशन आणि दलित वस्तीतील कामाचा बोजवारा, आर्थिक फायद्यासाठी बोगस कामाची बरसात. नायगाव तालुक्यातील टेंभुर्णी गावाच्या जलजीवन आणि दलित वस्तीची कामे तसेच सीसी रस्ता, नाली बांधकाम निकृष्ट दर्जाचे करणाऱ्यांवर चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा संबंधितांनी दिला आहे. सध्या टेंभुर्णी गावात जलजीवन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजना एका गुत्तेदाराच्या माध्यमातून चालू असून पुढाऱ्यांना हाताशी धरून अगदी बोगस कामे केली जात असल्याचे नागरिकांत चर्चा आहे. या बोगस कामाची चौकशी करावी आणि दोषीवर कारवाई करावी, नाहीतर ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आला आहे. जलजीवन मिशनच्या कामात निकृष्ट दर्जाचे पाईप वापरत आहेत, तसेच खोदकाम अगदी 5 ते 7 इंच जमिनीलगत पाईप टाकत असल्याचे ते दिसू नये म्हणून ताबडतोब गाडून टाकण्यात येत आहे, असे नागरिकांचे म्हणणे आहे. हे काम गावकरी आणि ग्रामपंचायतच्या संगनमताने काम करण्याचा प्रयत्न चालू आहे, असे गावातील नागरिकांकडून बोलले जात आहे. गावकऱ्यांची आणि शासनाची दिशाभूल करून हा गुत्तेदार एकाच रात्री श्रीमंत होण्याचे स्वप्न पाहत असल्याचे चित्र दिसून येत आहे. ग्रामीण भागातील सामान्य जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. केवळ खोटे आश्वासन देऊन दिशाभूल करून गावाला येणाऱ्या 20 ते 25 वर्षापर्यंत भविष्यात शुद्ध पिण्याच्या पाण्यापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न गुत्तेदार बोगस काम करत असल्याचे टेंभुर्णी येथील नागरिकांतून मोठ्या प्रमाणात बोलले जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी आणि सामान्य प्रशासनाला चिरीमिरी देऊन उदंडशाहीने व हुकुमशाहीने काम चालू आहे. संबंधित कामाची जिल्हाधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी लावून गुत्तेदारावर कार्यवाही करावी, असे गावकऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. निळकंठ जाधवसह मी वर्षा कांबळे, Mind Light media.
आताच आपण नायगाव तालुक्यातील टेंभुर्णी येथे आलेलो आहोत. या टेंभुर्णी गावामध्ये जलजीवन पाईपलाईनचं काम चालू आहे. तरी आपण या कामाची माहिती घेण्यासाठी आपण शिवाजी पाटील वर्जे, देवदास पाटील वर्जे यांच्याकडे आलेलो आहोत.
नमस्कार म्हणा, नमस्कार म्हणा.
या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय टेंभुर्णीच्या वतीनं या ठिकाणी जलजीवन योजनेअंतर्गत हा 20-25 वर्षात कायमस्वरूपी पाणी पुरवठा करणारा हा शासनाचा उपक्रम, या उपक्रमाला मातीत घालण्याचं काम कंत्राटदाराच्या माध्यमातून होत आहे.
मोठ्या आवाजात. आले माहीत हां.
या कामामध्ये ISI नसलेले, ट्रेडमार्क नसलेले, चांगल्या क्वालिटीचे पाईप न वापरता फालतू कंपनीचे पाईप वापरून खोली 3-3.5 फुटावर पाईप खोल जायला पाहिजे, पण 1.5 इंच, 2 इंच, 4 इंच, 5 इंच आणि लास्ट 6 इंच पर्यंत कामं उरकून जास्तीत जास्त बिल काढून फसवणूक करून गावकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम कंत्राटदाराकडून होत आहे.
शेवटपर्यंत घ्या, मी बोलायला शेवटचं घ्या.
मी काशीबा आमनाजी वाकर्डे, टेंभुर्णी. नमस्कार. ग्रामसेवक हा आमच्या गावात 8-10 दिवसाला येतो, आलं तरी 1च्या नंतर येतो. सगळे जनता शेताला गेल्यावर 1 वाजता येतो व तसेच 8-10 दिवसाला येतो आणि एकही मासिक मिटिंग घेतलेली नाही. महिन्याची मी मिटिंग राहते ते एकही घेतली नाही व तसेच ग्रामसभा घेतलेली नाही. आज कमीत कमी 3 वर्षापासून एकही मासिक मिटिंग नाही व एकही ग्रामसभा नाही.
पाण्यात लाईटची व्यवस्था काय?
लाईट तर अजिबात नाही. 15 दिवसापासून, आज 15 दिवसापासून लाईट नाही.
किती दिवसापासून लाईट नाही?
आज तुम्हाला सांगतो मी, आमच्या घराजवळ एक बाई बाळातीन झाली, सातवा दिवस आहे, तर ती बाहेर लेकरू घेऊन झोपली. तर कुत्रं जर आलं लेकरू घेऊन गेलं तर कसं करावं?
ग्रामपंचायतला काही प्रश्न मांडला का लाईटबद्दल विषय?
मानल्या ग्रामपंचायतला म्हणल्या, मी स्वतः ग्रामपंचायतचा सदस्य आहे, माझी पत्नी आहे, तरी हे नाही ऐकायला तयार नाही.
इंजिनियरला बोलल्या का? हो.
ग्रामसेवकला 10 बार म्हणलो मी की बाबा मासिक मिटिंग लाव, मासिक सभा घे, आपलं हे ग्रामसभा घे म्हणून 10 वेळेस म्हणलो.
मग तुम्ही इंजिनियरला वगैरे काही फोन केला का लाईटबद्दल?
गेलतो ना.
इंजिनियरचं काय म्हणणं आहे?
पुण्याचं म्हणणं असं आहे की ग्रामपंचायतनंच बिल भरलं नाही, 50,000 रुपये चेक द्या.
ग्रामपंचायतीला लाईट बिल 50,000 रुपये आहे, थकीत आहे.
भरलं नाही, थकीत आहे. हां, 50,000 चेक द्या म्हणलं. ग्रामसेवकला मी बोललो, ग्रामसेवक म्हणते पैसे नाहीत, कुठले द्यावं काय नाही.